15 करोड मानधन आणलेलं आहे, म्हणजे तुमचं पूर्ण कुटुंब चालणार आहे त्याच्यावर. आणखी मला सांगायची अशी इच्छा आहे की तुमची जी खाते आहेत SBIला असावी, माझं एक अशी इच्छा आहे, कारण काही लोकांना मानधन देऊन सुद्धा 8 दिवस जमा त्यांच्या खात्यावर ते होत नाही आहे. त्यामुळे त्यांचे वारंवार फोन येतात आणि त्यांनाही त्रास होतो आणि माझ्याही ऑफिसच्या कामकाजामध्ये मलाही त्रास होतो. तर जेणेकरून सगळ्यांनी SBIची खाती काढावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि आत्ता आजच्या घडीला 875 पोलीस पाटील आहेत माझ्याकडं, म्हणजे फेब्रुवारीचं मानधन आहे. त्या मानधनाची रक्कम आहे 56,87,500 रुपये आहे. आता ती रक्कम 900 पोलीस पाटलाच्या अंदाजे 1 कोटी 35 लाख रुपये होणार आहे. आणि मी DG ऑफिसला वारंवार फोन करून मी ग्रँट संदर्भात मागणी करत असतो आणि ग्रँट आली की तुम्हाला मी तुमच्या खात्यावर जमा करण्याचा मी प्रयत्न वेळोवेळी करत असतो. आणखीन तुम्हाला कोणाच्या काही अडचणी असेल तरी त्या मला सांगू शकता तुम्ही. या सर्वांना माझा पोलीस.